सिंहगड किल्ला पर्यटकांचं आवडतं ठिकाण, खास करून पावसाळ्यात हमखास गर्दी होणारं ठिकाण. यात सिंहगडाच्या पायथ्याला असलेल्या एका सीसीटीव्हीचं फुटेज पोलिसांना मिळालं. फुटेज फक्त चौदा सेकंदांचं, ज्यात दोन फोर व्हीलर स्पष्ट दिसत असतात. एकही गाडी हलत नाही, दुसरी कुठली गाडी इथून प्रवास करत नाही, पण तरीही हे चौदा सेकंदांचं सीसीटीव्ही फुटेज प्रचंड धक्कादायक ठरलं. एका मिसिंग केसमध्ये ट्विस्ट आणणारं ठरलं. कारण काय होतं तर या सीसीटीव्हीमध्ये एक तरुण दिसत होता, गाडीच्या मागे पळत येणारा, तोंड लपवणारा, अंगावर हुडी असलेला. पोलिसांना संशय येतो हा तोच तरुण आहे जो सिंहगडावरून गायब झालाय. असा तरुण ज्याच्या शोधासाठी स्थानिक रेस्क्यू टीम्स, गिर्यारोहण पथकं दाखल झाली. त्यांनी भर पावसात घोंगावणाऱ्या वाऱ्यात हजार फूट दरीत उतरून शोध घेतला, पण अजूनही एका प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. गौतम गायकवाड आहे कुठे? सिंहगडावरून हा तरुण गायब का झाला? त्याच्या गायब होण्याचं गूढ का वाढलं आहे? सुरुवातीला अपघात वाटणाऱ्या या प्रकरणात घातपाताचा अँगल चर्चेत का आला आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या स्टोरीमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. स्टोरी सुरू होते वीस ऑगस्ट पासून. गौतम गायकवाड मूळचा सातारा जिल्ह्यातल्या फलटणचा, पण सध्या कामानिमित्त हैदराबादला राहणारा तरुण. गौतमनं आपल्या मित्रांसोबत मिळून सिंहगडावर फिरण्यासाठी येण्याचा प्लॅन केला. प्लॅननुसार बुधवारी वीस ऑगस्टच्या दुपारी गौतम गायकवाड, महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी आलगुडे आणि सूरज माळी असे पाच जण सिंहगडावर फिरण्यासाठी आले. बुधवारी दुपारी साडेचार वाजता ते सिंहगडावर पोचले. त्यांनी सिंहगड फिरला. जोराचा वारा सुटला होता, पावसाची एखादी सर येऊन जात होती. हा सगळा ग्रुप या गोष्टींचा आनंद घेत होता. फिरता फिरता हे सिंहगडाच्या तानाजी कड्यावर आले. आता कड्यावर असल्यानं वाऱ्याचा वेग आणखी वाढला होता, पण हे पाचही जण इथे उभा राहून निसर्गाचा आनंद घेत होते. इतक्यात गौतम आपल्या एका मित्राला म्हणाला, माझा फोन धर. त्यानंतर गौतमनं मित्रांना सांगितलं, मी लघुशंका करून येतो. मित्रांमध्ये हसणं खेळणं सुरू होतं, सगळेजण आनंदात होते. पण पुढच्या काही मिनिटात आनंदाची जागा घेतली काळजीनं, कारण बराच वेळ झाला तरी गौतम परत आला नव्हता. त्याच्या मित्रांनी तो ज्या दिशेला गेला होता तिथे त्याचा शोध सुरू केला. किल्ल्याच्या इतर भागातही गौतम कुठे दिसतोय का हे पाहिलं, पण त्यांच्या प्रयत्नांना अपयशच आलं. प्रयत्न करून थकलेल्या, काळजीनं ग्रासलेल्या मित्रांनी एक गोष्ट करण्यात उशीर केला नाही. त्यांनी शंभर नंबर डायल केला आणि पोलिसांना बोलवून घेतलं. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. हवेली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांनी पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे आणि त्यांच्या टीमला घटनास्थळी पाठवलं. हवेली आपत्ती व्यवस्थापन, मावळा जवान संघटना आणि वन विभागाचे कर्मचारीही मदतीसाठी धावून आले.
शोध कार्याला सुरुवात झाली. अशातच गौतमची चप्पल कड्याच्या जवळ दिसून आली. हा गौतमबद्दल मिळालेला पहिला क्लू. गुंता सोडवणारा नाही तर गुंता वाढवणारा. कड्याच्या बाजूला गौतमची चप्पल असल्यानं निसरड्या जमिनीवरून त्याचा पाय घसरला असावा आणि तो कड्यावरून खाली कोसळला असावा अशी भीती प्रत्येकाला वाटली. लागलीच स्थानिक गिर्यारोहक आणि रेस्क्यू टीम्सला बोलवण्यात आलं. गिर्यारोहकांनी गौतमचा शोध घेण्यासाठी दरीत उतरायचं ठरवलं. संध्याकाळच्या सुमारास त्यांनी शोध कार्याला सुरुवात केली. रोपच्या सहाय्याने ते दरीत उतरले. अंधार वाढत चालला होता, पाऊस कोसळत होता, पण या रेस्क्यू टीममधल्या प्रत्येकाला आशा होती गौतम सापडेल. पण रात्रीचे अकरा वाजले तरी गौतमचा काहीच पत्ता नव्हता. सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं, पण तरीही प्रत्येकाला आशा होती. एकवीस तारखेच्या सकाळी सहा वाजता पुन्हा सर्च ऑपरेशनला सुरुवात झाली. पुन्हा तीच दरी, पुन्हा तोच घोंगावणारा वारा, जीवाला असलेला धोका. रेस्क्यू टीमने प्रयत्नांची शर्थ केली, पण हाती एक सुद्धा क्लू लागला नाही. गौतम आहे कुठं या प्रश्नापुढचं प्रश्नचिन्ह आणखी मोठं झालं होतं. गौतमचा शोध घेणारे पोलीस असतील, दरीत उतरलेले गिर्यारोहक असतील किंवा त्याचे मित्र असतील, प्रत्येकाला आता प्रश्न पडायला सुरुवात झाली होती. गौतम जर तानाजी कड्यावरून जमिनीत कोसळला असता आणि समजा त्याच्यासोबत काही बरं वाईट झालं असेल तर त्याचा मृतदेह सापडला असता. तो जर जखमी अवस्थेत असता तर त्यानं मदतीसाठी मारलेल्या हाकांचा, त्याच्या ओरडण्याचा आवाज आला असता. त्याच्या कपड्यांचा एखादा तुकडा तरी कड्यावर दिसला असता. गौतम कुठं आहे या प्रश्नाचं उत्तर नाही, पण निदान तपासाला दिशा तरी मिळाली असती. पण प्रत्यक्षात यातलं काहीही घडत नव्हतं. आता गौतम कसा असेल हा प्रश्न काहीसा मागे पडला, त्याची जागा घेतली गौतम गायकवाड नेमका गेला कुठे या प्रश्नानं. पोलिसांना, स्थानिकांना आणि बचाव कार्यात सहभागी असलेल्यांना प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हतीच. पण या सगळ्यात या प्रकरणाचं गूढ वाढवलं एका सीसीटीव्ही फुटेजनं. गौतमचा शोध घेताना पोलिसांनी आजूबाजूचे सीसीटीव्ही सुद्धा चेक केले. तेव्हा सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांना एक तरुण मुलगा दिसला. त्याच्या अंगावर हुडी होतं, काळे कपडे होते. तो सुरुवातीला पळत आला आणि त्यानंतर तोंड लपवत गाड्यांचा आधार घेत त्यांच्या मागे लपून पुढे सरकला. या सीसीटीव्हीमध्ये एक गोष्ट स्पष्ट दिसली नाही, ते म्हणजे या तरुणाचा चेहरा हा गौतमच असावा असा संशय पोलिसांना आला. त्यामुळे त्यांनी हे फुटेज त्याच्या मित्रांना आणि नातेवाईकांना दाखवलं. पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा तरुण गौतमच आहे का याबद्दल गौतमचे मित्र आणि नातेवाईक कुठलीच ठोस माहिती देऊ शकले नाहीत. त्यांना या तरुणाला ओळखण्यात अपयश आलं. पोलिसांचा तपास साहजिकच गुंतागुंतीचा झाला होता. अशातच पोलिसांच्या हाती आणखी एक सीसीटीव्ही फुटेज लागलं. हे सीसीटीव्ही फुटेज होतं राजगड किल्ल्याजवळचं. काळ्या रंगाचं हुडी आणि काळी पॅन्ट घालून एक तरुण चालताना आणि पळताना या फुटेजमध्ये दिसला.
विशेष म्हणजे ज्या भागात सीसीटीव्ही आहे तिथून हा तरुण पळून जात होता, पण आपलं तोंड हुडीचा वापर करून लपवत होता. साहजिकच हा पळणारा, तोंड लपवणारा तरुण गौतम असल्याचा संशय पुन्हा बळावला. या दोन सीसीटीव्ही फुटेजमुळे पोलिसांचा संशय वाढला आहे की तानाजी कड्यावरून हवा पॉइंटला जाणं, तिथून गायब होणं हा सगळा गौतमनं रचलेला बनाव आहे. आता साहजिकच प्रश्न पडतो, असा बनाव कुणी कशाला रचेल? तर या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. गौतमच्या मित्रमैत्रिणींकडे चौकशी केली तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. गौतम बेपत्ता असल्याची खबर जशी माध्यमांमधून चर्चेत आली तसे गौतमच्या मित्रांना काही फोन आले. एका व्यक्तीनं सांगितलं, गौतमकडे माझे दहा लाख रुपये आहेत. दुसऱ्या व्यक्तीनं सांगितलं, गौतमकडे माझे आठ लाख रुपये आहेत. यामुळे पोलिसांना संशय आहे की गौतमवर जवळपास अठरा लाख रुपयांच्या कर्जाचा बोजा होता. या आर्थिक अडचणीपासून लांब जाण्यासाठी त्यांना हा सगळा बनाव रचला असावा असा पोलिसांचा संशय आहे. आता पोलिसांना सिंहगड आणि राजगडच्या पायथ्याला असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक चेहरा लपवणारा, काळे कपडे घातलेला तरुण दिसला असला तरी हा गौतमच आहे असा निष्कर्ष अद्याप निघालेला नाही. एकतर गौतमचे मित्र आणि नातेवाईक यांनी त्याला ओळखलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गौतम आणि त्याचे मित्र जेव्हा सिंहगडावर पोचले तेव्हा त्यांनी काही फोटोज काढले. या फोटोजमध्ये गौतमच्या अंगावर पिवळ्या रंगाचं जर्किन किंवा रेनकोट दिसतो, पण सीसीटीव्हीमध्ये जो तरुण आहे त्याच्या अंगावर काळ्या रंगाचं हुडी आहे. सोबतच दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जो तरुण दिसतो त्याच्या पायात शूज आहेत, पण गौतमच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्याची चप्पल त्यांना हवा पॉईंट जवळच सापडली होती. मग हे शूज आले कुठून? हे काळं हुडी आलं कुठून? प्रश्न सुटले नाहीत, वाढले आहेत. आता या सगळ्यामुळे गौतमचा अपघात झाला, घातपात झाला की कर्जाच्या बोजामुळं त्यानं रचलेला हा बनाव आहे? या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना शोधायची आहेत, ज्याचा मार्ग एकच आहे, गौतमला शोधणं कुठल्याही अवस्थेत. पण जवळपास तीन दिवस होत आले तरीही न सापडलेल्या गौतममुळे तीन शंका उपस्थित झाल्यात. गौतम कड्यावरून कोसळला असेल का? त्याला चकवा बसला असेल का? की हा सगळा चकवा आहे स्वतः गौतम गायकवाडनं दिलेला?